आज आपण बघणार आहोत लाल मिरची आणि लसूणचा thecha. त्यासाठी आपण साधारण 2 वाट्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल मिरच्या. लसूण घेतलेला आहे 1 वाटी, मीठ आहे आणि जिरे आहेत. जिरे ऑप्शनल आहेत, पूर्वीच्या काळी जिरे टाकत नव्हते. आत्ताच्या रेसिपीसाठी मी जिरेसुद्धा घेतलेले आहेत. आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये टाकणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यात मिरची, लसूण, मीठ आणि जिरे टाकून ते छान बारीक वाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यात ह्या ज्या लाल मिरच्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. आता त्याच भांड्यात हा जो लसूण आहे तो देखील आपण टाकणार आहोत. तर सगळा लसूण आपल्याला त्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. आत्ता जर मावला नाही तर थोडंसं फिरवून घ्यायचं आणि मग परत लसूण टाकायचा, मीठ टाकायचं. तुमच्याकडे खडे मीठ असेल आणि ते टाकलं तरी चालेल. जिरे टाकायचेत. आता हे थोडंसं फिरवून घेऊयात आणि मग परत आपण त्याच्यात उरलेला लसूण टाकूयात. इथे तुम्ही बघू शकता मी थोडंसं मिक्सरवरती फिरवून घेतलेलं आहे आणि आता हा जो उरलेला लसूण आहे तो आपण ह्या भांड्यात टाकूयात आणि परत झाकण लावून आपण मिक्सरवरती ह्याला छान वाटून घेऊयात बारीक. तर मिक्सरवरती वाटताना मिक्सरचा स्पीड हा पूर्ण फिरवायचा आहे. आता इथे आपली चटणी पूर्ण thecha जो आहे तो वाटून झालेला आहे, बारीक वाटलेला आहे. हा जो thecha आहे तो मी आत्ता काचेच्या बाउलमध्ये काढतीये. तुम्ही त्याला एअरटाईट कंटेनरमध्ये प्रिझर्व करून ठेवायचा आहे. जर तुम्हाला हा खूप म्हणजे एखादा महिना वगैरे टिकवायचा असेल तर ह्याच्यात तेल कडकडीत गरम करायचं आणि ते थंड झाल्यानंतर ह्याच्यावरती टाकायचं आणि ज्या काचेच्या बाउलमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही हे भरणार आहात तर ह्या चटणीच्या वरपर्यंत तेल आलं पाहिजे, म्हणजे तुमची चटणी ही किंवा thecha हा वर्ष म्हणजे 1 महिनाभर तरी टिकेल. तर आत्ता मी हे असंच ठेवणार आहे. हा thecha शेंगदाण्याच्या तेलाबरोबर, ह्याच्यावरती तेल घ्यायचं शेंगदाण्याचं आणि गरम गरम भाकरीबरोबर खायचा, अतिशय सुंदर लागतो. आणि तापात जी कणकणी येते तर ती कणकणी देखील कमी व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने आपण हा लाल मिरचीचा, ज्याला लसूण thecha असं म्हणतात, तो केलेला आहे.